सावरगाव येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा क्रमांक 2, सावरगाव, पंचायत समिती नरखेड ही तालुक्यातील सर्वात जास्त पटसंख्या असलेली शाळा असून येथे वर्ग पहिली ते सातवीपर्यंत वर्ग भरतात. 200च्या आसपास विद्यार्थी येथे शिक्षण घेतात. 34 वर्षापूर्वी या शाळेचं बांधकाम करण्यात आलं होतं. यातील काही वर्गखोल्या जीर्ण झाल्यामुळे नव्याने काही वर्गखोल्यांचं बांधकाम करण्यात येत आहे. मात्र सध्या बांधकाम सुरू असलेल्या कामात वापरण्यात येणारं साहित्य कमी दर्जाचं असल्यामुळे या बांधकामावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. माहितीनुसार समग्र शिक्षा अभियान अंतर्गत जिल्हा वार्षिक योजनेतून 2 वर्गखोल्यांचं बांधकाम सुरू आहे. मात्र या शाळेच्या बांधकामासाठी वापरण्यात येणाऱ्या विटा कच्च्या असल्यामुळे वर्गखोल्यांचं बांधकाम कमी दर्जाचं होत असल्याचा आरोप शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सुनील श्रावणजी रेवतकर यांनी केला आहे. या कमी दर्जाच्या बांधकामामुळे भविष्यात शाळेतील विद्यार्थ्यांच्या जीवाला धोका सुद्धा निर्माण होऊ शकतो, असंही त्यांनी सांगितलं. तसेच या कामावर पाणी मारण्याचं प्रमाण अत्यल्प असल्याचंही सुद्धा यावेळी त्यांनी सांगितलं. माहितीनुसार 2 वर्षापूर्वी स्थानिक जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा क्रमांक 2 येथे समग्र शिक्षा अभियान अंतर्गत जिल्हा वार्षिक योजनेतून विद्यार्थ्यांना बसण्याकरिता 27 लक्ष रुपयांचे 2 वर्ग खोल्यांचं बांधकाम सुरू झालं होतं. या बांधकामासाठी लागणारं साहित्य कमी दर्जाचं असल्याचा आरोप शाळा समिती अध्यक्ष सुनील श्रावणजी रेवतकर यांनी केला आहे. या बांधकामासाठी वापरण्यात येणाऱ्या विटा कमी दर्जाच्या असून त्या कच्च्या आहेत. त्यामुळे बांधण्यात येत असलेल्या भिंती भविष्यात मुलांच्या अंगावर कोसळण्याची शक्यता आहे. तसेच या बांधकामावर पाणी मारण्याचं प्रमाण अत्यल्प असल्यामुळे कामाचा दर्जा सुमार होत आहे. त्यामुळे या कामाची चौकशी झाली पाहिजे. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सुनील रेवतकर यांच्यासह ग्रामपंचायत सावरगावचे माजी उपसरपंच राजू गिरडकर, माजी ग्रामपंचायत सदस्य राजू रेवतकर, नागरिक ललित तांदळे, राजू ठोंबरे उपस्थित होते. आता आपण या बांधकामाविषयीच्या प्रतिक्रिया ऐकूया. कमी दर्जाच्या बांधकामामुळे भविष्यात विद्यार्थ्यांच्या जीवाला धोका होऊ शकतो, असं सुनील श्रावणजी रेवतकर, अध्यक्ष, शाळा व्यवस्थापन समिती, उच्च प्राथमिक शाळा क्रमांक 2 सावरगावचे अध्यक्ष म्हणतायत. कच्च्या विटा वापरल्यामुळे जुडाई करत असताना पाणी मारल्यास त्या विटा विरघळून जातात. तसेच भविष्यात बाहेरील भिंतीला ओलावा येऊन परिणामी भिंत कोसळण्याची शक्यता नाकारता येत नाही, असं राजू हंसराज गिरडकर, माजी उपसरपंच, ग्रामपंचायत सावरगाव यांनी म्हटलं आहे. कामाची चौकशी करून संबंधितांवर योग्य ती कारवाई करावी, अशी मागणी राजू रेवतकर, माजी ग्रामपंचायत सदस्य व शिक्षण समिती सदस्य यांनी केला आहे. Vidarbh Kalyan News नेटवर्कसाठी अंबादास झाडे.